नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आज दिवाळीच्या दिवशी साडेनऊ वाजता सकाळी वाईमध्ये शो होता सिंघम अगेन. सिंघम बघितला साडेनऊ वाजता new Chitra talkies Wai. Cinema average आहे. सिनेमाच्या कथेत काही दम नाही. पण आता दिवाळी सीझन असल्यामुळं सकाळी तर गर्दी नव्हती साडेनऊला, पण बारा खूप गर्दी होती. आता दिवाळी असल्यामुळं हा चालणार चार पाच दिवस, आठ एक आठवडा म्हणजे चांगला चालेल. जोपर्यंत हा पिक्चरमध्ये काही दम नाही हे लक्षात यायच्या आत तो पिक्चर गल्ला मोकळा गल्ला गोळा करून मोकळा होईल. सिनेमाच्या कथेत काही दम नाही आहे, त्यामुळे ते कथ मूळ कथेतच काय दम नाही आणि ती सगळी कथा रामायणाशी जोडायचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळं ते आणि चित्रपटाचा वेग पण काय खास नाही. म्हणजे सिनेमा ॲव्हरेज आहे. एकदा बघायला आता दिवाळीचा सीझन आहे म्हणून एकदा बघायला काय हरकत नाही, पण हा सिनेमा बघितल्यावर असं वाटत नाही चला आता आपण बघितलं आता घरच्यांना दाखवा असं काय मनात इच्छा होत नाही किंवा भावना अशी होत नाही की आता घरातल्यांना कधी एकदा दाखवतोय असं नाही. म्हणजे हा सिनेमा ठीक ठीक आहे ठीक आहे. दिवाळीचा सीझन असल्यामुळे एकदा बघा. आता अजून तो दुसरा कसा आहे तो बघितला नाही, भूलभुलैया टू थ्री, त्यामुळे त्याचा रिपोर्ट आता आज किंवा उद्या सांगेन मी तुम्हाला. आणि ह्यातले तो इंटरव्हलपर्यंत वेग जरा क कमीच आहे, इंटरव्हलनंतर थोडा बरा आहे पिक्चर. आणि रणवीर सिंग किंवा टायगर श्रॉफची एंट्री होते, जरा तरुण नट दिसतो त्यामुळं बरं वाटतं. आणि रणवीर सिंगनी थोडी त्याच्या कॉमेडीने थोडीफार मजा आणलेली आहे. आणि शेवटचे सीन सगळे जेव्हा एकत्र येतात तेव्हा बरं थोडी ॲक्शन बरं वाटतं. वेग ॲक्शन रोहित शेट्टीची असते चांगली, पण कोण कुठं आहे आणि कोण कुठनं कोणाला मारतंय काही कळत नाही. आणि व्हिलन कुठल्या बाजूला आहे आणि हे कुठल्या बाजूला आहे, घराघरा फिरून आपले नुसत्या गोळ्या झाडलेल्या असं आहे. दीपिका, अक्षय कुमार, अजय देवगण, करीना तर आहेतच. आणि त्याच्यात एक दाखवलं म्हणजे जुन्या सिंघमचे सीन मध्ये मध्ये दाखवलेत, त्यामुळे जुन्या सिंघममध्ये अजय देवगण किती रफटफ किंवा चांगला दिसलाय ना आत्ताच्या वयात तो किती हे दिसतोय, त्याची असं सारखं डोळ्यासमोर येत राहतं की पहिला किती चांगला दिसतोय आणि आता किती हे दिसतोय. ते खरं एवढं सारखं दाखवा. आणि प्रत्येक प्रसंगाला कुठलाही प्रसंग आला की मग रामायणात हा प्रसंग कसा होता ते दाखवलंय परत.
त्यामुळं थोडं हेच होतं. हा सिनेमा बघायचा असेल तुम्हाला तर जास्त अपेक्षा ठेवू नका आणि डोकं जितकं बाजूला ठेवता येईल, जितकं ठेवता येईल तेवढं ठेवा. तरी तुम्ही एक एकदा कसा तरी बघाल हा सिनेमा. जास्त का आता सांगण्यासारखं नाहीच आहे. हां, एक मात्र वैशिष्ट्य की एक थोड्याशा वेळासाठी वाई दाखवली आणि वाई इतकी भारी दिसती त्यात की तेच सीन असं थांबावं आणि तेच बघत राहावं असं वाटतं. खास करून वाईकरांना तर तो तेवढा सीन इतका आवडेल, इतकी भारी वाई दिसते सगळीकडनं, रस्ता, नदी. आपण बघतो, आपण प्रत्यक्ष बघताना नदी कशी दिसते आपल्याला, त्या सिनेमात बघताना कशी दिसते बघा एकदा. आणि असं अशा रीतीने इतकी सुंदर दिसते ना वाई, तेवढा सीन मला आवडला. बाकी सिनेमा ॲव्हरेज आहे, ठीकठाक आहे. म्हणजे दिवाळीच्या मानानं तर काय एवढं हे नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. आज किंवा उद्या भुलवैल भुलैया थ्री बघतो आणि मग त्याचा रिव्ह्यू देतो तुम्हाला.